काय ही लव्ह स्टोरी? काय त्या मुलाला, मला तर मार खाताना दिसलाय बऱ्याच वेळा टीजर मध्ये. So what you did to him? काय केलं?
जेव्हा बडबड करणारा मुलगा एक शांत मुलीच्या प्रेमात पडतो, तर तो त्याच्या मागचा एक ड्रास्टिक चेंज जो आहे ना, तो त्या मुलावर झालेला आहे असं मला वाटतं.
सो ह्या में उलटा है, लड़की ज्यादा बात नहीं कर रही है.
येस.
तो जास्त बोलतोय.
तो बडबडा व्यक्ती आहे आणि ही मुलगी स्टॅमर करते. या, तर जेव्हा तो त्या तिच्या प्रेमात पडतो, तर ऑफकोर्स कुछ ना कुछ तो चेंज आना ही है ना, शायद वही देखा होगा आपने. तर मी समिधा पालकर हा रोल करते, जी एक एन्व्हायरमेंटलिस्ट आहे, पशुपक्षी प्रेमी, निसर्गप्रेमी आणि day to day life challenge तिचा हाच आहे की तिला व्यक्त व्हावं वाटतं, पण ती व्यक्त होऊ नाही शकत, कारण तिला स्टॅमरिंग इश्यू आहे. आणि मुळात जर तुम्ही बघितलं असेल, समाजात जे स्टॅमर करतात ते असेच समाजापासून थोडेसे लांब असतात, अलुप्त असतात, कारण समोरचा व्यक्ती ऐकून घेईल का त्यांचं, समजून घेईल का, बरं ते बोलतायत ते कम्प्लीट होऊस तर त्यांना ते आहे का, तेवढा पेशन्स राहील का? कारण आता तुम्ही पाहिलंय, जग 5G आहे, everything is on instant click.